काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. जन्माला आलेला प्रत्येक जीव हा पूर्वजन्मातील संस्कार घेऊन आलेला असतो. मागील जन्मात केलेल्या सत्कर्माच्या फलस्वरूप या जन्मात चांगल्या घरात जन्म, सत्संग, संतांचा सहवास इत्यादी मिळतात. पुण्याचा साठा असल्याशिवाय संतांचा सहवास मिळत नाही. अशा अनेक पुण्यवंतांना महाराजांच्या सेवेचा, सहवासाचा लाभ झाला आहे. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, असं संत चोखोबांनी आपल्या अभंगात म्हटले आहे. त्याप्रमाणे कुणाच्याही बाह्य स्वरूपावरून त्याच्या जीवनाचं मूल्यमापन आपण करू नये आणि कुणाची आंतरिक स्थिती तर आपणा सामान्यांना कळतच नाही. प्रत्येक देहात तो परमात्मा आत्मरूपाने राहत असल्यामुळे आपण सर्वांशी प्रेमभावाने राहावं. प्रेमाने राहता येत नसेल तर किमान पक्षी कुणाचा द्वेष तरी करू नये, असं श्री महाराज सर्वांना सांगत असत. नरहरी नावाचे श्री महाराजांचे एक भक्त श्री महाराजांच्या सेवेला राहत असत. ते श्री महाराजांची निस्सीम भावाने सेवा करीत व मंदिरात पूजाही करीत. कधीकधी श्री महाराजांबरोबर प्रवासातही सोबत असत. त्यावेळी बहुतेक बैलगाडीचा प्रवास असे. तेव्हा नरहरी मामा बैलगाडी चालविण्याचीही सेवा करीत असत. श्री महाराजांवरील त्यांची निष्ठा, त्यांचा प्रेमभाव पाहून मंदिरातील सगळे भक्त त्यांना नरहरी मामा म्हणून त्यांचा आदर करीत असत. श्री महाराजांची कृपा त्यांनी संपादन केली होती. टाकरखेडचे पांडुरंगदादा कुलकर्णी हे श्री रामानंद महाराजांचे अनुग्रहित होते. ते प्राथमिक शाळेत शिक्षक होते म्हणून काही मंडळी त्यांना पांडुरंग मास्तर म्हणूनही संबोधित असत. श्री महाराजांवरही त्यांची नितांत श्रद्धा होती. ते श्री महाराजांना रामानंद महाराजांप्रमाणेच मानित असत.
श्री महाराज रामकार्यार्थ त्या भागात गेले म्हणजे त्यांच्या घरी जात असत. नारायणराव अंजनकर यांची सख्खी मोठी बहीण त्यांना दिली होती. पुढे नाना काळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव यज्ञेश्वरदादा यांना त्यांची मुलगी द्वारकाबाई दिली आणि काळे घराण्याशी त्यांचा संबंध झाला. अशात काही वर्षांपासून श्री महाराजांचे टाकरखेडला त्यांच्याकडे जाणे झाले नव्हते. एकदा पांडुरंगदादा साखरखेर्ड्यास श्री महाराजांच्या दर्शनास आले तेव्हा आपण बऱ्याच दिवसात आमच्या गावी व घरी आला नाहीत म्हणून यावेळी टाकरखेडला घरी येण्याची त्यांनी श्री महाराजांना आग्रहपूर्वक विनंती केली. श्री महाराजांनी त्यांची विनंती मान्य करून येत्या अश्विन वद्यात तुमच्या गावी निश्चित येऊ म्हणून सांगितले. पांडुरंगदादांना खूप आनंद झाला व त्यांनी श्री महाराजांकडून गावी येण्याची तिथीही निश्चित करून घेतली व प्रसाद घेऊन ते आपल्या गावी परत गेले. पुढे ज्या तिथीस टाकरखेडला पोहोचण्याचे ठरले होते त्याच्या एक दिवस आधीच महाराज टाकरखेडला जाण्यासाठी दमणी जोडीने निघाले. सूर्यास्ताच्या सुमारास अंढेऱ्याला येऊन शंकर महाराजांकडे त्यांचा मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी रामरायाला लवकर नैवेद्य करून व प्रसाद घेऊन श्री महाराज पुढच्या प्रवासाला निघाले. त्यावेळी दमणी चालविण्याची सेवा नरहरीमामा करीत होते. आत बाहेर रामनामांकित पडदे लागलेली श्री महाराजांची धमणी अत्यंत सुंदर दिसत होती, तर आत श्री महाराज रामध्यानात जप करीत बसलेले होते. ते सदैव सद्गुरू श्री रामरायाच्या अनुसंधानात राहून निजानंदात मग्न असलेले दिसत. हृदयात तो आनंदाचा कंद साठवलेला असल्यामुळे त्यांच्या मुखावर अखंड आनंद विलसत असे. कुठल्याही प्रसंगी त्यांची मुद्रा सदैव प्रसन्न असे. त्यांच्या मुखदर्शनाने भक्त भाविकही आनंदित होत असत. श्री महाराज बैलांना कधीच मारू देत नसत आणि मुक्या जनावरांना कसं कळते पहा. श्री महाराज गाडीत बसले म्हणजे बैल दुडक्या चालीने चालत, त्यांना हाकारायचं कामच पडत नसे. पश्चिमेला सूर्यनारायण झुकू लागले असताना महाराजांची धमणी पूर्णेच्या काठावर येऊन पोहोचली आणि पूर्णामाईंचं दर्शन होताच आमचे नरहरीमामा आश्चर्याने चकित झाले. अहो, पूर्णामाय संपूर्ण पात्र भरून वाहत होती आणि आश्चर्य म्हणजे या 3-4 दिवसात पाऊस जवळपास कुठेही पडला नव्हता. परंतु वरच्या भागात चांगला पाऊस झाला असावा म्हणूनच पूर्णेला पूर आला होता. आता पात्र ओलांडून कसं जावं हे न कळल्यामुळे नरहरीमामा काहीसे गोंधळले व नदीला पूर आल्याचं सांगून काय करावं म्हणून श्री महाराजांना विचारते झाले.
असो. साधक हो, पूर्णा नदीच्या पुरातून परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी आपली बैलधमणी कशी पैलतीर नेली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.